लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुर्गराज रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. 6 जून रोजी तारखेप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होतो आहे. रायगडावर डोळ्याचे पारणे फेडणारा हा सोहळा म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा होय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नाशिकहून शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी हजारो शिवभक्त रायगडावर नतमस्तक होण्यासाठी जाणार आहेत. नाशिकच्या शिवभक्तांना होळीचा माळ येथील व्यवस्थापन नियोजन जबाबदारी देण्यात आलेली असून त्याबाबत नियोजन करण्यासाठी काल नाशिक येथे कालिकादेवी मंदिर सभागृहात आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. ऑनलाईन.
जय जिजाऊ, जय शिवराय. 391वा शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त नाशिक जिल्ह्यातून यावर्षी 6 जून रोजी आपल्या 4, 5 व 6 तारखेला कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आलेली आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी नाशिक जिल्ह्यातून व शहरातून हजारो संख्येतून नाशिकमधून जाण्याचा ते जो आम्ही जो उपक्रम राबवला आहे. अशा असंख्य शिवप्रेमींना माझी विनंती आहे, नाशिक जिल्ह्यातील व शहरातील ज्या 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 कोणी इच्छुक असेल शिवप्रेमींनी त्यांनी जास्तीत जास्त संख्येने राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर उपस्थित राहावं व सुवर्ण क्षणाचा आनंद लुटण्यासाठी, शिवराज्याभिषेक सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी उपस्थित सर्वांना माझी नम्र विनंती.
या सोहळ्याचे मार्गदर्शक म्हणून युवराज संभाजीराजे छत्रपती, त्याचप्रमाणे युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती व आमच्या सर्वांच्या मार्गदर्शक युवराज्ञी राणीसाहेब संयोगिताराजे यांच्या मार्गदर्शनात हा सोहळा पार पडणार आहे. याचं मुख्य आकर्षण म्हणजे 5 तारखेला धार तलवारींचे युद्धकलाचं प्रदर्शन होणार आहे. त्याचप्रमाणे जागर शिवशाहिरांचा, स्वराज्याच्या विचारांचा, त्या पद्धतीचा शिवशाहिरांचा कार्यक्रम देखील 5 तारखेला होणार आहे. दुसऱ्या दिवशी 6 तारखेला शिवछत्रपतींच्या पुतळ्यास सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होणार आहे व त्यानंतर सोहळा स्वराज्याचा, स्वराज्याच्या ऐक्याचा अशा पद्धतीचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर पालखी स्वरूपाचा कार्यक्रम होणार आहे. या सर्व कार्यक्रमांना निश्चितपणाने महाराष्ट्रभरातून, भारतभरातून लोक येतातच.
दिनांक 5 जून, बुधवार दिनांक 5 जून रोजी 3:30 वाजता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ पाचाड या ठिकाणी सगळ्यात प्रथम जिजाऊ मातासाहेबांना वंदन होईल आणि सोहळ्याला सुरुवात होईल. साधारण 4 वाजता छत्रपती संभाजीराजे व युवराज शहाजीराजे छत्रपती यांचं भव्य स्वागत होऊन गड चढण्यासाठी ते या ठिकाणी प्रस्थान करणार आहेत नाणे दरवाजापासून. त्यानंतर 4:30 वाजता महादरवाजा पूजन व तोरण बांधणी होईल. सायंकाळी 5 वाजता गडपूजन होईल युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते व रायगड घेऱ्यातील 21 गावांचे सरपंच त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याप्रमाणे सायंकाळी 5 वाजता धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची हा सांस्कृतिक उपक्रम त्या ठिकाणी होणार आहेत. रात्री 8 वाजता जागर शिवशाहिरांचा स्वराज्याच्या इतिहासाचा स्थळ राजसदर. रात्री 9 वाजता गडदेवता शिरकाई देवीचा या ठिकाणी गोंधळ होईल. रात्री 9:30 वाजता वारकरी संप्रदायातील भजन आणि कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. ही सगळी रूपरेषा बुधवार दिनांक 5 तारखेची आहे. गुरुवार दिनांक 6 जून 2024 शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी सकाळी 7 वाजता युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रणवाद्यांच्या जयघोषात ध्वजपूजन व ध्वजारोहण या ठिकाणी नगरखान्या ठिकाणी संपन्न होईल आणि 7:30 वाजता शाहिरांचा कार्यक्रम राजसदरेवर या ठिकाणी होणार आहे.
यात नाशिकचं नियोजन करण्यासाठी शिवप्रेमींची समिती करण्यात आलेली असून वाहतूक, पार्किंग, भोजन आदींबाबत माहितीसाठी संपर्क करून सहकार्य व्हावे यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. डॉक्टर रुपेश नाठे, ज्ञानेश्वर थोरात, उमेश शिंदे, रोशन खैरे, विजय खरजुल, नितीन पाटील, सागर पवार, ललित उशीर, समाधान चव्हाण, समाधान मते, समाधान जाधव, वंदना कोल्हे, रेखा जाधव, सुलक्षणा भोसले, रागिणी जाधव आदींना संपर्क करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. यावेळी विजय चुंबळे, संतोष मिंदे, संदीप अवारे, सुभाष ढोकणे, किरण पवार, विकास जाधव, विकास मते आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.